Shivamuth व्रतकथा. सुनेने अन्यायावर मिळवलेला विजय. एका नगरात एक राजा राहत होता. त्याला चार सुना होत्या. त्यातल्या तीन सुना आवडत्या व एक नावडती सून होती. आवडत्या सुनांना सुग्रास भोजन, दागदागिने व मागितल्या त्या गोष्टी मिळत असत. पण नावडतीला मात्र उष्ट जेवण, गुरांचं काम आणि तिरस्कार सासू सासरे, दीर नणंद आणि नवऱ्याचाही. पण ती शांत व श्रद्धावान होती. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आला. ती रानात गेली असता तिला तिथे नागकन्या भेटल्या. त्यांनी तिला विचारलं, तुम्ही कोण? तेव्हा ती म्हणाली, मी राजाची सून. मग सुनेनं नागकन्यांना विचारलं, तुम्ही कुठे चाललात? मग त्या म्हणाल्या, आम्ही शिवमंदिरात चाललोय शिवामूठ वाहायला. ती म्हणाली, याने काय होतं? मग शिवकन्या म्हणाल्या, इच्छित कार्य सिद्धीत जातात, मुलं बाळ होतात आणि नावडती माणसं आवडती होतात व सुख लाभतं. मग ती म्हणाली, मीही तुमच्याबरोबर ही पूजा व व्रत करीन. व तिने भक्तिभावाने पूजा केली, मिळालेलं उष्ट अन्न गाईला दिलं व सोमवारचं व्रत केलं. शिवा शिवा महादेवा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. पहिला सोमवार तांदूळ, दुसरा सोमवार तीळ, तिसरा सोमवार मूग, चौथा सोमवार जवस आणि पाचवा सोमवार आलाच तर सातू भाजलेले चणे पीठ. अशा प्रकारे तिने शिवामूठ व्रत पूर्ण केलं व अखेर भगवान शिव प्रसन्न झाले. एक दिवस राजा परत आला. त्याचं पागोटं देवळात राहिलं होतं. ते घेण्यासाठी तो देवळात गेला तर पाहतो तिथे सुंदर पूजा मांडलेली व पिंडीवर बेल, फूल, दूध, नैवेद्य आणि सुनेनी वाहिलेली शिवामूठ. राजाने तिचा भक्तिभाव पाहून तिच्यातलं तेज ओळखलं व घरच्यांनाही सांगितलं व तिला पालखीतून सन्मानाने घरी आणलं व आता ती साऱ्यांची आवडती झाली. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की अन्याय करणारे आपोआप झुकतात, जेव्हा भक्ती खऱ्या अंतःकरणातून केली जाते. म्हणूनच दुसऱ्यांवर अन्याय करताना प्रत्येकाने एकदा तरी विचार करावा, कारण देव न्याय देतो तोही सर्वांसाठी समान.